लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
संगमनेर तालुक्यातील वरुडी पठार येथील भूमिपुत्र राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार विजेते मधुकर दगडू फटांगरे यांचा सेवापूर्ती गौरव सोहळा संगमनेर तालुक्यातील सारोळे पठार या ठिकाणी विविध मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये पार पडला. सारोळे पठार या ठिकाणी केंद्रप्रमुख म्हणून मधुकर फटांगरे हे कार्यरत होते. यावेळी या कार्यक्रमासाठी गटविकास अधिकारी अनिल नागणे, माजी विभागीय वनाधिकारी शिवाजीराव फटांगरे, गटशिक्षणाधिकारी बाळासाहेब गुंड, ज्येष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी सुवर्णा फटांगरे, तसेच मधुकर फटांगरे यांच्या पत्नी, त्यांची आई विमल फटांगरे, वडील दगडू फटांगरे, चुलते सयाजी फटांगरे, ज्ञानदेव क्षीरसागर, दीपक त्रिभुवन, एकनाथ भांगरे, शिक्षक नेते रावसाहेब रोहकले, भाऊराव राहिंज, राजू रहाणे, हौशीराम फटांगरे, पंढरीनाथ घुले, बाळासाहेब घुले, सुभाष रहाणे, MM Fatangare, DP Fatangare यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. पठार भागातील वरोडी पठार सारख्या शेतकरी कुटुंबातून हलाखीच्या परिस्थितीमधून मधुकर फटांगरे यांनी आपलं शिक्षण घेत ज्ञानदानाचं पवित्र कार्य असलेल्या शिक्षण क्षेत्रामध्ये आपल्या कर्तृत्वानं एक आगळावेगळा ठसा उमटवला. तालुक्यातील सावरगाव घुले आणि सारोळे पठार या दोन गावांमध्ये अनेक विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण देऊन त्यांचे हजारो माजी विद्यार्थी आज उच्च पदांवर काम करतायत. नेहमी उपक्रमशील शिक्षक म्हणून त्यांची संगमनेर तालुक्यात ओळख आहे. याच कामाची दखल घेत पंचायत समितीच्या शिक्षण विभागानं त्यांना जिल्हा, राज्य आणि देश पातळीवरचा सर्वोच्च पुरस्कार देऊन त्यांचा गौरव केला. तर पठार भागातील विविध गावच्या मान्यवरांनी यावेळी त्यांच्या कार्याचा आढावा घेत त्यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्यात.
आज ज्यांचा आपण सत्कार करतोय, यशवंत आणि कीर्तिवंत सेवानिवृत्त एक आदर्श शिक्षक श्रीमान श्रीयुक्त MD गुरुजी आज त्यांचा एक राष्ट्रीय पुरस्कृते, राज्य पुरस्कृते अशा पद्धतीचा सन्मान आपण या ठिकाणी मिळवला. मी आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना प्रथमतः धन्यवाद देतो.
खरं तर राष्ट्रपतींच्या हस्ते आपल्याला पुरस्कार मिळणं हा प्राथमिक शिक्षकाच्या जीवनातील सर्वोच्च पुरस्कार, परंतु त्याच्यापेक्षाही मोठा पुरस्कार आत्ता ज्या पालकांनी या ठिकाणी MDनी ज्या गावात नोकरी केली त्यांनी भाषण केलं, ज्या गावात तुम्ही नोकरी करता त्या गावातला विद्यार्थी आणि पालक ज्या वेळेला आमचा गुरुजी खूप चांगला आहे, ते खूप चांगलं शिकवतात, तो पुरस्कार राष्ट्रपतीपेक्षाही मोठा पुरस्कार असतो. आणि निश्चितपणानं MDंनी जिथं जिथं पुरस्कार मिळाले त्यांना, जिथं जिथं नोकरी केली त्या प्रत्येक गावानं MDंचा एवढाच सन्मान केला. म्हणून MDंना मी निश्चितपणानं त्याचं फळ त्यांना मिळालं.
MD गुरुजी या शाळेमध्ये आले आणि त्यांनी जो कामाचा सपाटा लावला तर या शाळेचं रूप त्यांनी बदलवलं. त्याच पद्धतीचे आजचेही मुख्याध्यापक जे आहेत फटांगरे सर, ते सुद्धा त्याच तोडीचे. आपण ज्या परिसरात बसलो तो अतिशय सुंदर बनवण्यामध्ये त्यांचा सुद्धा खूप मोठा वाटा आहे. मित्रो, ही जी शाळा आहे तशी ही भाग्यवान शाळा आहे. ही शाळा 1904 साली स्थापन झाली. आज 120 वर्षाची परंपरा या शाळेला आहे आणि या शाळेनं 120 वर्षामध्ये समाजाचं बहुमूल्य असं मार्गदर्शन केलं आणि समाजाला अतिउत्कृष्ट असे अधिकारी पदाधिकारी दिले. हे या शाळेचं वैशिष्ट्य आहे.
जेव्हा माझं कॉलेज पूर्ण झालं त्यानंतर ज्यावेळेस नोकरीला लागलो होतो, मला वाटतं पहिल्यांदा मला ते मधुभाऊ म्हणाला की माझ्याकडे अमुक अमुक पैसे आहेत, तू एक कंपनी काढ. अनुभव कमी होता, जमलं नाही. त्याचं स्वप्न उशिरा का होईना पण पूर्ण केलं. तर असा आमचा मधुभाऊ कुटुंबवत्सल, हुशार आणि सगळ्यांना बरोबर घेऊन जाणार. मला असं नेहमी वाटतं की माझ्या वडिलांची परंपरा पुढे चालवण्यात आमच्या कुटुंबातला तो एक माणूस. सगळ्यांना, सगळ्या नातेवाईकांना, सगळ्या कुटुंबांना, कुटुंबातल्या सगळ्या व्यक्तींना कायम सुखात दुःखात, माझ्या बाबतीत तर कोणताही निर्णय घ्यायच्या अगोदर त्याला विचारल्याशिवाय पुढे जाता येत नाही.
तसेच मधुभाऊला समर्थपणे साथ देणारी आमची वहिनी, कमी बोलणारी पण अत्यंत निष्ठेने सेवा करणारी, कुटुंबाची काळजी घेणारी, की जिच्यामुळेच कदाचित शासकीय सेवेतला परमोच्च पुरस्कार की जिथपर्यंत जायला सगळे शासकीय कर्मचारी अपेक्षा ठेवतात, तो राष्ट्रपती पुरस्कार मधुभाऊला मिळाला. हा आमच्या गावच्यासाठी किंवा आपल्या सगळ्या परिसरासाठी अभिमानाची गोष्ट आहेच, पण ती आमच्या कुटुंबियासाठी ती सगळ्यात जास्त अभिमानाची गोष्ट आहे.
मी ज्या शाळेमध्ये गेले त्या शाळेमध्ये आजही त्यांची कायमच आठवण राहते आणि त्यांचं काम त्यांनी अतिशय सुंदर प्रकार, साळवेपठारची शाळा असेल, अकोला तालुक्यामध्ये कळसची शाळा असेल आणि सगळ्यात माझं कोपरगावमध्ये जाऊन काम करणं सोपं नाही राजू सर, बरोबर ना? कोपरगावमध्ये सुद्धा त्यांनी काम केलंय आणि असं सगळीकडे परिसरामध्ये त्यांनी अतिशय सुंदर असं काम केलंय. ते काम करत असताना त्यांना खूप चांगला पुरस्कार, राष्ट्रपती पुरस्कार, प्रत्येकाचं जे स्वप्न असतं तर राष्ट्रपती पुरस्कार भेटला पाहिजे, तो सरांना भेटला. आणि राष्ट्रपती पुरस्कार हा वशिल्याने कधीच भेटत नाही, खरोखर चांगलं काम असेल तरच भेटतंय, आपल्याला माहिती आहे. आणि मधुकर सरांचं अतिशय सुंदर असं काम त्यांनी अतिशय ज्ञानदानाचं काम, पवित्र काम या पठार भागाने संपूर्ण आपल्या जिल्ह्यामध्ये केलं. आज खरोखर त्यांचे बंधू, आमचे मित्र, त्यांच्या पाठीशी कायम भक्कम, त्यांच्या पाठीशी भक्कम उभे राहिले संजय फटांगरे यांची सुद्धा आज आठवण आल्याशिवाय राहत नाही. त्यांनी सुद्धा त्यांना खूप सारी मदत केली. मधुकर सरांना मी या सेवापूर्तीच्या निमित्ताने, आता सर आता तुम्ही काय रिटायर झालेत, आता रिटायर नाही म्हणायचं, रिस्टार्ट व्हायचं, परत रिस्टार्ट व्हायचं समाजकार्यामध्ये, गावच्या कामामध्ये, सामाजिक याच्यामध्ये आपण परत आता नव्याने काम केलं पाहिजे. काम करण्यासाठी आपल्या आता फटांगरे सर सुद्धा साहेब आता आपल्या मंदिराचं श्री क्षेत्र बाळेश्वर मंदिराचं काम करतायत, तुम्ही सुद्धा आता त्याला खूप चांगली देणगी दिली, तिथं आपण काम केलं. पठार भागामध्ये आपल्याला काय चांगलं करता येईल या दृष्टीने तुम्हाला आम्हाला मदत लागणार आहे, म्हणून तुम्ही आता रिटायर न होता रिस्टार्ट झालं पाहिजे आणि समाज कार्यामध्ये झोपून आपण काम करावं अशी मी आपल्याला मनापासून विनंती करतो.
आपल्या हातामध्ये परमेश्वरानं दिलेला हा देह आणि ही बुद्धी याच्या सामर्थ्यावर तुम्ही या पठार भागाचा झेंडा राष्ट्रपती पदापर्यंत पोहोचवला, यातच सगळं काही साध्य झालं. फार स्पष्टीकरण करण्याची गरज नाही. आम्ही सुद्धा शिक्षण क्षेत्रामध्ये काम केले आणि खऱ्या अर्थानं मला आज प्रकर्षानं आम्हाला शिकवणारी गुरुजी मंडळी आठवते. आज आम्हाला शिकवलेली गुरुजी मंडळी आज हयात नाही. खऱ्या अर्थानं या पठार भागाची काय व्यथा सांगावी, आम्ही त्याच भागातले आहोत की आम्हाला एकच माहीत होतं, शिक नाही तर मग काहीच नाही तुझ्यासाठी, नसेल शिकत तर गुरंढोरांच्या मागे जायचं, एवढंच काम असायचं आमचं.
आणि या प्रतिकूल परिस्थितीचा वाकचौरे साहेब आमच्या मुलांनी ध्यास घेतला आणि सगळी आज पठारातली मंडळी एक आदर्श शिक्षक म्हणून या तालुक्यामध्ये वावरतात.
फटांगरे सरांबद्दल, त्यांच्या कर्तृत्वाबद्दल, कारण त्यांचं बालपण या ठिकाणी गेलं, त्यांचं कर्तृत्व या ठिकाणी फुललं आणि त्याच्यामुळं आपणा सर्वांना त्यांचं कर्तृत्व माहीत आहे आणि त्याच्याबद्दल <clears throat> मी काही बोलत नाही. सरांना आणि ताईंना भावी आयुष्य सुखसमाधानाचं जावो.
खरं तर मला फक्त शिक्षण त्यांना राष्ट्रीय पुरस्कार मिळाला एवढं माहीत होतं. त्यापूर्वीसुद्धा त्यांना जिल्हा परिषदेचे शिक्षण विभागाचे आदर्श शिक्षक पुरस्कारसुद्धा पुरस्काराने त्यांना सन्मानित केलेलं होतं. दुर्गम ठिकाणी काम करणं आणि ज्या ठिकाणी चांगल्या सुविधा आहेत त्या ठिकाणी काम करणं यामध्ये खूप फरक असतो. त्यांनी पठार भागासारख्या सावरगाव घुले असेल, सारोळे पठार असेल या ठिकाणी काम केलं, तिथे मुलं घडवली आणि आपली सेवा निश्चितपणे चांगल्या पद्धतीने त्यांनी समाजाला दिलेली आहे. मी त्याचबरोबर त्यांनी आता सेवानिवृत्त झाल्यानंतर सुद्धा त्यांनी आपलं दायित्व या ठिकाणी सोडलेलं नाही. आपल्या पठार भागाचं जे आराध्य दैवत आहे त्या देवस्थानसाठी खरं तर आम्ही त्यांना कोणी त्यांच्याशी कधी अप्रोच झालेलं नसताना सुद्धा त्यांनी स्वयंस्फूर्तीनं या बाळेश्वर मंदिर जीर्णोद्धारासाठी 1,00,111 रुपये त्यांनी स्वयंस्फूर्तीनं देण्याची इच्छा व्यक्त केली. मी आपल्या पठार भागाच्या वतीनं आणि श्री क्षेत्र बाळेश्वर देवस्थान ट्रस्टच्या वतीनं, सर्व विश्वासांच्या वतीनं MD Phatangare sir यांचे या ठिकाणी आभार मानतो.
पाण्याचं दुर्भिक्ष असलेला हा पट्टा, या भागामध्ये शिक्षणाची ज्योत पेटती ठेवण्याचं काम म्हणजे त्यांनी सावरगाव घुलेच्या शाळेवरती 14 वर्ष काम केलं सर, बरोबर. 84 ते 88 आश्रमशाळेमध्ये अकोलेला होते. 88 पासून 2003 सावरगाव घुले, 3 पासून 11 पर्यंत या शाळेमध्ये होते, बरोबर, सारोळे पठार. आणि नंतर आता केंद्रप्रमुख म्हणून रिटायर. तर ही सगळी सरांची कारकीर्द पाहिली ना की जिल्हा परिषदचे कितीतरी विद्यार्थी त्यांच्या हातातून घडले असतील, किती विद्यार्थी आता वेगवेगळ्या पदांवर असतील आणि किती समर्पण भावनेने त्यांनी या शाळांची सद्यस्थिती जर पाहिली ना, म्हणजे एक शैक्षणिक गुणवत्तेचा विचार केला तर एक या भागामध्ये शैक्षणिक गुणवत्तेची चळवळ सुरू करण्याचं श्रेय आपल्याला फटांगरे सरांना द्यावं लागेल. त्यामुळे निश्चितपणे एक फार मोठं काम म्हणजे त्याला खरं म्हणजे राष्ट्रपती आदर्श राष्ट्रपती आदर्श राष्ट्रीय शिक्षक, बरोबर ना सर? राष्ट्रपतींच्या हस्ते आदर्श राष्ट्रीय शिक्षक म्हणजे देशभरातून सर्वाधिक उत्कृष्ट शिक्षक असा पुरस्कार सरांना मिळाला आहे. म्हणजे याच्या पलीकडे आपण काही सांगण्याची आवश्यकता नाही. दोघंही सेवानिवृत्त झालेले आहात, तर दोघांनाही तुम्हाला आयुष्यात जे जे काही करावायचं राहून गेलं ते करण्यासाठी मनापासून शुभेच्छा देतो.
राष्ट्रीय शिक्षक पुरस्कारानं मला गौरवलं गेलंय. ही पठार भागाच्या दृष्टीनं अभिमानाची गोष्ट असून भविष्यातही सामाजिक कार्यात नेहमी अग्रेसर राहू. त्याचबरोबर पठार भागाचा आराध्य दैवत असलेल्या श्री क्षेत्र बाळेश्वर मंदिराच्या विकास कामासाठी यावेळी मधुकर फटांगरे यांनी 1,00,111 रुपयांची देणगी जाहीर केली आहे. तर सारोळे पठार येथील हनुमान मंदिराच्या बांधकामासाठी त्यांनी 10,000 रुपयांची देणगी जाहीर केली. त्यांच्या अधिपत्याखाली असलेल्या पठार भागातील सर्व शाळांना छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्तीही भेट दिली.
म्हणजे मी माझा स्वतः घडलो नाही, तर मला या अधिकाऱ्यांनी प्रशासकीय यंत्रणेनं पुढं आणलेलं आहे. तर अशा या प्रशासकीय यंत्रणेचं मला ज्यांनी यामध्ये सहकार्य केलं, माझ्या 9 शाळा झालेल्या आहेत, 8 शाळा झालेल्या आहेत, तर या 8ही शाळांमधले ग्रामस्थ, त्या 8ही शाळांमध्ये मला लाभलेले जे सहकारी शिक्षक होते त्या शिक्षकांचाही माझ्या या यशामध्ये खूप मोठा वाटा आहे. या सर्वांचं ऋण व्यक्त करून मी माझी ही सेवानिवृत्ती पूर्ण करणार आहे. तर यामध्ये माझी पूर्ण फुलाची पाकळी म्हणून मी बाळेश्वर ट्रस्टला थोडीशी देणगी दिलेली आहे. आणि ह्याही गावामध्ये मी 20 वर्ष वास्तव्याला होतो. आमच्या मॅडमची इथं 20 वर्ष सेवा झाली, माझी 10 वर्ष झाली. परंतु मॅडम इथं असल्यामुळे कामावर पूर्ण लक्ष राहावं म्हणून मी जवळच आमच्या गावी मुक्कामी राहिलो नाही. सर्व गावामध्ये मी घरचं सर्व करायचं, परंतु इथंच आमचं वास्तव्य होतं. माझं आता 58 वर्ष आहे. 5वीपासून 10वीपर्यंत शिक्षण सारोळे पठारला, आणि 91 पासून 2000 पर्यंत आम्ही वास्तव्यालाच सारोळी पठारला होतो. म्हणजे माझ्या गावापेक्षा जास्त वेळ मी या गावामध्ये राहिलेलो आहे. या भूमीनं, ह्या गावातील गावकऱ्यांनी माझ्यावर खूप असं प्रेम केलं, त्याबद्दल मी या गावकऱ्यांचे खूप खूप ऋणी आहे. तर या गावचे ग्रामदैवत हनुमानचं मंदिर पाठीमागं चालू आहे. त्या मंदिराला म्हणून फुलाची पाकळी मी 10,000 रुपये देणगी देत आहे. आणि माझे दोन शब्द संपवत आहे. यानंतर मी थोडंसं समाजकार्यामध्ये, थोडंसं सामाजिक कार्यामध्ये, थोडंसं कौटुंबिक याच्यामध्ये इथून पुढचा वेळ घालवील.
या सत्कार सोहळ्याला सर्व शिक्षक संघटनांचे प्रतिनिधी, तालुक्यातील प्राथमिक शिक्षक शिक्षिका, त्याचबरोबर जिल्हा आणि तालुका पदाधिकारी, जिल्हा प्राथमिक शिक्षक बँकेचे पदाधिकारी, सर्व शाळांचे मुख्याध्यापक यांसह पठार भागातील मान्यवरांची हजेरी होती. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सोमनाथ घुले आणि आबासाहेब फटांगरे यांनी केलं. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.